Indrayani.
तुम्ही बाहेरून आलाय, तुम्ही सांगा.
म्हणजे हिला माहिती नाही,
आ- आ- असं कसं माहिती नाही? मी यमुनेची आहे.
पण ती तर सख्यातली नव्हती आमच्या. पण जाऊ दे, आपण जास्त खोलात नको शिरायला. नाही म्हणजे नात्यातली मला सगळी आठवतात, पण हीच एक मला आठवण झाली आहे. पण सुशीलाताई, तुम्ही आमच्या पुतणीची जबाबदारी सांभाळलीत. हे दोन हस्तक आणि एक मस्तक असं जोडून तुम्हाला नमस्कार.
देवाची करणी आणि नारळात पाणी.
हम्म.
इंदूला काका बरोबर काकू पण मिळाली.
होय होय. बाकी सुशीला, तुला पोरं बाळ किती?
हाय की, या इंदीपेक्षा मोठी आहे माझी पोरगी.
बरोबर, त्यांनी विचारायचं म्हणून विचारलं. हं?
इंदू बाळा इकडे. बाळा, तुला माहिती आहे हा वाडा तात्यांचा आहे.
तात्या
अगं तात्या तुझा आजा. बरं चल, मला सगळा वाडा दाखव. आल्यापासून काय बोललीच नाहीस, बघितलाच नाही वाडा. अगं किती वर्षांनी आलोय मी इथं. हा?
काकू फक्त काकालाच दाखवणार, काकूला नाही दाखवणार वाडा?
दाखव ना.
मोठे बाई, तुम्हाला तर माहितीच आहे, या विठूच्या वाडीत शेकड्यानं जमीन होती तात्यांची. पण तात्या निघाले परमार्थाच्या विचाराचे, देऊन टाकली सगळी. तरी पण होती बरं का. मग मी घर सोडून गेलो, सोपान जग सोडून गेला आणि लोकांनी जमिनीवर ताबा मिळवला. नाही पण आता कुणी टेन्शन नाही घ्यायचं, मी आलोय ना, आता सगळं व्यवस्थित नियोजनातच घेतो.
हा हा, देवाची करणी आणि नारळात पाणी.
आता ते पाण्याचं राहू द्या, आधी जेवून घ्या. चला.
चालेल, तसं तर तसं करू. पण ऐका, आधी मी मंदिरात जरा जाऊन येतो. हा बरं इंदुबाळा, चल आपण मंदिरात जाऊया. येतो का भामे?